पाठीवर असलेली सर्वात जुनी पर्वतरांग म्हणजे अहिरावली, जी हिमालयापेक्षाही 3.2 बिलियनपेक्षा जुनी आहे. भारत सरकारचं आता कुठेतरी त्याच्यावर लक्ष आहे. मान्य सुप्रीम कोर्टाने आणि पर्यावरण जे काय खातं आहे त्यांनी देखील या गोष्टीला परवानगी दिली. ही आश्चर्याची गोष्ट आहे की 100 मीटरपेक्षा पर्वतरांगा ह्या ऐरावलीच्या डोंगर मानणार नाही म्हणून असं माननीय सुप्रीम कोर्टाने सांगितलं. आणि तिथं फक्त एक 20 ते 10%च्या रांगा असतील ज्या 100 मीटरपेक्षा उंच आहेत, म्हणजे बाकीच्या 90 ते 80% पर्वतरांगा ह्या त्याच्या खालच्या आहेत. म्हणजे हे उद्याचं जे खाणकाम करणारा माफिया आणि जे आपले भारताचे दोन लाडके उद्योगपती आहेत यांच्याच घशात जाणार हे एवढं 100%. मानवी जीवन भारत सरकारला किंवा भाजपा सरकारला यांना मानवी जीवनांचं थोडंफारही घेणं देणं पडलेलं नाही. त्यांना मानवी जीवन हे उद्ध्वस्त करायचं, भारताचं जीवन, भारताच्या नागरिकांचं जीवन हे उद्ध्वस्त केल्याशिवाय इथली सरकार, इथली व्यवस्था ही राहणार नाही. हसदेवसारखं जंगल आज जे भारताचं फुफ्फुस म्हणून गणलं जायचं, त्याचे 3.5 लाख झाडं अदानीच्या घशात घालून तिथलं आदिवासी जीवन, वन्य जीवन हे सर्व उद्ध्वस्त करून आता ऐरावलीच्या पर्वतरांगांच्या मागं लागलेलं हे भारत सरकार आहे. हे लोकांनी विचार केला पाहिजे. उद्या आज त्यांचे घरं जळलेत, उद्या आपलेही घरं जळतील. जय भीम, जय शिवराय.